नंदुरबार जिल्ह्यात आगामी निवडणुकांपूर्वी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि विजय चौधरी यांच्यामध्ये चांगली जुंपली आहे. माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून गणेश मंडळातील काही युवकांना नथुराम गोडसे यांच्याबद्दल आवाहन करण्यात आलं होतं. या व्हिडिओला प्रत्युत्तर देताना भाजपाचे विजय चौधरी यांनी टीका केली आहे. तसेच माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी विजय चौधरी यांना टोला लगावत विजूभाऊ चौधरी यांचे एकपात्री नाटक बघितले असल्याचे सांगितले.
नमस्कार, मी चंदू भैया. आत्ताच विजूभाऊ चौधरींचा एक पात्री नाटक मी बघितलं. खरं म्हणजे मला असं वाटत होतं की त्यांच्यामध्ये विजूभाऊ थोडेफार तरी हुशार आहेत असं, पण तोही आता माझा गैरसमज निघाला मा किंवा माझा भ्रमनिरास झाला अशी परिस्थिती आहे. विजूभाऊ, तुम्ही मला अजूनपर्यंत ओळखलेलं नाही. मी आजपर्यंत कधीही जातीवादी नव्हतो. मी सर्व धर्म समभावाच्या विचारानेच राजकीय जीवनामध्ये पदार्पण केलं आणि तेव्हापासून तर आजपर्यंत जरी मी पक्ष बदलला असेल तरी सुद्धा माझे विचार बदललेले नाहीत. तुम्ही राष्ट्रवादीमध्ये असताना सर्व धर्मसमभाव होते, आता तुम्ही जातीवादी होऊन गेलात, हे तुमचं धोरण आहे, पण माझं तसं धोरण नाही. मी माणूस हीच माझी जात आहे आणि माणुसकी हाच माझा धर्म आहे, एवढ्या एकच ओळीमध्ये राजकारण करत असतो. परंतु दुर्दैवानं माझ्या त्या क्लिपच्या मागचा भावनिक अर्थच तुम्हाला समजला नाही आणि म्हणूनच तुम्ही दुर्दैवाने ती प्रतिक्रिया दिली. अजूनही माझी विनंती आहे, ती क्लिप एक दोनदा ऐका. त्या क्लिपमध्ये मी कोणत्याही धर्माचा, कोणत्याही जातीची बाजू घेतलेली नाही, पण जे या देशामध्ये घडतंय, ज्या या राज्यात घडतंय किंवा दुर्दैवानं शहरात घडतंय ते फार घातक आहे, एवढंच माझं म्हणणं होतं. बाकी मी काहीही बोललो नाही. राहिला विषय राजकारणाचा, मी गेल्या पंधरा वीस दोन हजार चार पासून राम रहीम उत्सव समितीच्या माध्यमातूनच गणपती मंदिराच्या चौकात गणेश मंडळांचा सत्कार करत असतो. मी दरवर्षी गणेश उत्सव साजरा होतो, पण निवडणूक पाचच वर्षामध्ये येते. मी तुमच्यासारखा सीझनेबल पाच वर्षामध्येच कुठंतरी यायचं, निवडणूक संपली, जनतेने आपली जागा दाखवली की घरी जायचं, असा धंदा माझा नाही. मी कायमस्वरूपी प्रत्येक समाजाच्या, प्रत्येक धर्माच्या भावनेशी जुळलेला असतो किंवा त्यांचे सण साजरे करत असतो. मध्यंतरीच्या काळामध्ये ईदगावर येणारे तुमचेच लोक होते, आता बंद होऊन गेले आहेत, पण मी जातो. मी चर्चमध्ये सुद्धा जातो, क्रिसमसमध्ये मी चर्चला सुद्धा जातो, मी आदिवासी समाजाच्या देवमोगरा मातेवर सुद्धा जातो. मी सर्व धर्म समभाव वापरतो, मानतो. पण निवडणूक आली तर चंदू भैया लोकांच्या सुखदुःखामध्ये असतो असं नाही. कावळ्याच्या छत्र्या चंदू भैयाकडे बी नाही आणि चंदू भैया बी नाही की फक्त आणि फक्त स्वार्थासाठी उगवायचं आणि राजकारण करायचं. मी कायमस्वरूपी राजकारण करणारा माणूस आहे. माझं समाजकारण या शहरामध्ये आहे. मी कायम या शहराच्या सुखदुःखामध्ये बांधील असतो. त्याच्यामुळे फक्त निवडणुकीच्यासाठी नगरपालिकेच्या निवडणुकीवर मी डोळा ठेवतच नाही. मला माहिती आहे, जर मी नगरपालिकेची निवडणूक लढलो तर या नंदनगरीची जनता मलाच साथ देईल. पण तुम्ही सगळेच जण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या विचारानं बोलतात, असो आपल्याला ते शोभतं, मला शोभत नाही. मी सर्व धर्म समभावाच्या विचारामध्येच जन्माला आलो आणि तसंच मरणार आहे. जरी मी शिवसेनेत असलो तरी सुद्धा शिवसेना सुद्धा जातीवाद करायला शिकवत नाही आणि त्याच्यामुळे माझ्या विचारावर मी ठाम आहे. फक्त गैरसमज नसावा, जनतेची दिशाभूल करू नका. हां, तुमचं नाटक एकदम चांगलं वाटलं, असं वाटलं की तुम्ही जर भारतीय जनता पक्षामधून रिकामे झाले तर एक पात्री प्रयोग चांगला कराल असं मला तरी वाटतं. मी नगरपालिकेच्या निवडणुकीची चिंता भाऊ खरंच करत नाही. नगरपालिकेमध्ये काय होईल, केव्हा होईल, कसं होईल त्याची चिंता सोडा. पहिले तुमची विधानसभा आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातूनच तुम्ही हे भाष्य केलंय. तुम्ही कितीही भाष्य केलं तरी सुद्धा विजयकुमार गावित तुम्हाला जवळ घेणार नाही, एवढं लक्षात ठेवजा, कारण तुमच्यावर बी कायम प्रश्नचिन्ह लागलाय. मी नंदनगरीच्या जनतेला पुनश्च एकदा माझ्या कुठल्याही धर्माबद्दल सहानुभूतीही नाही आणि द्वेषही नाही, पण माझ्या भावना जे माझ्या मनात होतं, जे माझ्या अंतःकरणात होतं आणि खरं बोलायला कोणाची परवानगी लागत नाही. मी कधी बी नफा होईल का नुकसान होईल हा विचार करून बोलतच नाही. माझ्या मनाला जे खरं वाटलं तेच बोलतो आणि तेच आयुष्यभर बोलत राहील असा माझा स्वभाव आहे. पुनश्च एकदा जर कुणाला चुकलं असेल, कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर त्यांनी तो विषय तेवढ्यापुरता मर्यादित सोडून द्यावा. आजही नंदुरबार शहराचं वातावरण खराब आहे म्हणून मी जास्त बोलत नाही. हा विषय इथंच संपवतो, याच्यानंतर मला काही बोलायचं पण नाही. पण या नंदनगरीमध्ये शांतता राहिली पाहिजे याच भावनेतून मी माझं वक्तव्य केलं होतं. भविष्यामध्ये सुद्धा या नंदनगरीत शांतता नांदेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. निवडणुका तर चालतच राहतील, पण शेवटी आपली बांधिलकी आपल्या गावाशी आहे. आपल्या गावाच्या सुखदुःखामध्येच आपण सर्वांनी राहायला पाहिजे असं मला तरी वाटतं. पुनश्च एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की गावात शांतता ठेवा. पोलीस प्रशासनाने अत्यंत चांगलं काम केलं आहे. आमचा नवीन एस पी सुद्धा अत्यंत जिद्दीने या शहरामध्ये उभा होता आणि अत्यंत बिकट परिस्थिती सुद्धा त्यांनी हाताळली. एकच दिवसात, एकच रात्रीमध्ये या नंदनगरीत तर शांतता प्रस्थापित करून दिली. म्हणून प्रशासनाचे, पोलीस प्रशासनाचे सुद्धा मी धन्यवाद देतो, त्यांचंही आभार मानतो, अभिनंदन करतो आणि त्यांनी या शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ठेवली त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.
तमाम माझा बांधवांनो, भगिनींनो, नंदुरबारचे माजी आमदार चंदू भैया रघुवंशी यांनी एका व्हिडिओद्वारे आपल्या प्रखर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर विखारी टीका केली आहे. खरं तर मला चंदू भैया तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही गणेश उत्सवाच्या निमित्तानं पेंडाल टाकून ज्या मंडळाच्या कार्यकर्त्यांचा सत्कार करतात ते तुम्ही काही त्यांच्यावर उपकार करीत नाही. तुम्हाला आगामी नगरपालिकेमध्ये त्यांची मतं घ्यायची आहेत, नगरपालिका जिंकायची आहे, ती तुमची गरज आहे म्हणून तुम्ही सत्कार करतात, तो उपकार नाही. एक दुसरं, तुम्ही म्हणता या कार्यकर्त्यांना अतिशय विखारी तुम्ही त्यांच्यावर टीका करता, एका प्रकारे त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये त्या ठिकाणी तुम्ही समोर उभं करता. अरे चंदू भैया, हेच कार्यकर्ते आहेत हिंदुत्ववादी, आपले धर्म रक्षक हिंदू कार्यकर्ते की ज्यांच्यामुळे आमचा देव, देश, धर्म या ठिकाणी सुरक्षित आहे. अरे तुम्ही जे लव जिहादी आहे, धर्मांध, त्यांची बाजू घेताय. तुम्ही म्हणताय की तेच अत्याचार करत नाही, हिंदू सुद्धा अत्याचार करतात. लाज वाटू दे, लाज. काय बोलताय तुम्ही? आमचा धर्म, आमची संस्कृती, आमचा देव हे तुम्ही विसरलात आणि तुम्ही म्हणताय की ते चांगले असतात. अरे तुम्हाला माहित नाही की एक प्रकारचं त्यांचं अभियान आहे, लव जेहाद अभियान, आणि या अभियानाच्या माध्यमातून आपल्या हिंदू मुलींना फसवायचं, त्यांना आमिषाला त्या ठिकाणी बळी पाडायचं, प्रेमात फसवायचं आणि त्यांच्याशी लग्न करायचं, लग्न झाल्यानंतर त्यांना धर्मांतरित करायचं आणि धर्मांतरित झालेल्या आमच्या हिंदू भगिनींवर त्यानंतर इतका अत्याचार करायचा की अक्षरशः त्या छळाला, त्या अत्याचाराला कंटाळून ते आत्महत्या करतात. हे षडयंत्र आहे, षडयंत्र आहे आणि अनेक मुली त्याला त्या ठिकाणी बळी पडत आहेत. आणि अशा मुलींना रक्षण देणं, संरक्षण देणं हेच आमचे हिंदू कार्यकर्ते या ठिकाणी करतायत आणि तुम्ही त्यांना दोषी ठरवताय. अरे तुमच्या या वक्तव्यामुळे त्यांना प्रोत्साहन मिळालं, त्यांना बळ मिळालं आणि त्याचमुळे त्यांनी या नंदुरबार शहरामध्ये दंगल घडवली. तुम्ही हे बोलले नसता तर ही दंगल या ठिकाणी झाली नसती. निश्चित लक्षात घ्या, मतांच्या लाचारीसाठी तुम्ही हिंदू तरुणांना, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना दोष देणार असाल आणि त्यांच्यासाठी तर हाच हिंदुत्ववादी कार्यकर्ता उद्या तुम्हाला कधी क्षमा करणार नाही हे देखील लक्षात घ्या. तुम्ही त्याच्यावर शंका घेऊ नका.